दिल्ली विधानसभा निवडणुकीत आम आदमी पार्टीला पराभवाची धूळ चारल्यानंतर भाजपने आपला मोर्चा बिहारकडे वळवला आहे. यावर्षी नोव्हेंबरच्या अखेरीस बिहारमध्ये विधानसभा निवडणूक होण्याची शक्यता आहे. यासाठी सत्ताधारी पक्षाने आतापासूनच जोरदार तयारी सुरू केली आहे. बिहारमधील नितीश कुमार यांच्या नेतृत्वाखालील भाजपा जेडीयू सरकारच्या दुसऱ्या मंत्रिमंडळाचा विस्तार बुधवारी पार पडला. यावेळी भाजपाच्या 7 आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. विशेष बाब म्हणजे मंत्रिमंडळामध्ये संधी मिळालेल्या नव्या चेहऱ्यांमध्ये वेगवेगळ्या समुदायातील आमदारांचा सुद्धा समावेश आहे. आगामी निवडणुकीपूर्व जातीय समीकरण लक्षात घेऊन सत्ताधारी पक्षाने मंत्रिमंडळाचा विस्तार केल्याचं सांगितलं जात आहे. नितीश सरकारमध्ये सामील झालेल्या 7 मंत्र्यांमध्ये भाजपाचे दरभंगाचे आमदार संजय सरावगी, बिहार शरीफचे आमदार सुनील कुमार, जले मतदारसंघाचे आमदार जीवेश मिश्रा, साहेबगंजचे आमदार राजू सिंग, रिगा मतदारसंघातील मोतीलाल प्रसाद, अमनूरचे आमदार कृष्ण कुमार मंटू आणि विजय मंडल यांचा समावेश आहे. बुधवारी भाजपाचे बिहार प्रदेशाध्यक्ष दिलीप जयस्वाल यांनी मंत्रिमंडळातून राजीनामा दिला आणि एक व्यक्ती एक पद या धोरणाचं पालन सुद्धा केलं. 2020च्या बिहार विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपने 110 पैकी 74 जागांवर दणदणीत विजय मिळवला होता. त्यानंतर झालेल्या पोटनिवडणुकीमध्ये पक्षाने आरजेडी कडून कुधनी विधानसभेची जागा हिसकावून घेतली, ज्यामुळे बिहार विधानसभेमध्ये भाजपाच्या आमदारांची संख्या ही 75 झाली. एवढ्यावरच न थांबता भाजपने विकासशील इन्सान पार्टीचे 3 आमदार फोडले आणि आमदारांची संख्या ही 78 वर नेली. 2024 मध्ये झालेल्या विधानसभा पोटनिवडणुकीमध्ये भाजपने आणखी 2 जागांवर विजय मिळवला. अशा प्रकारे भाजपाकडे आता कागदावर एकूण 80 आमदार आहेत. मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्या नेतृत्वाखालील जनता दल युनायटेड अर्थात जेडीयूने 2020च्या विधानसभा निवडणुकीमध्ये 115 जागा लढवल्या होत्या. त्यापैकी 43 जागांवरच पक्षाला यश मिळालं होतं. दुसरीकडे तेजस्वी यादव यांच्या नेतृत्वाखालील आरजेडीनं विधानसभेच्या 144 जागा लढवल्या आणि तब्बल 80 जागांवर दणदणीत विजय मिळवला. मात्र पोटनिवडणुकीमध्ये 2 जागा गमावल्यानंतर पक्षातील आमदारांचं संख्याबळ हे 78 झालं आहे. काँग्रेसनं बिहारमध्ये 70 जागांवर उमेदवार उभे केले होते. त्यापैकी केवळ 19 जागांवरच पक्षाला विजय मिळवता आला आहे. सध्या बिहारमध्ये नितीश कुमार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय लोकशाही आघाडीचे सरकार आहे आणि काँग्रेस, आरजेडी व डाव्या विचारसरणीचे पक्ष विरोधी गटामध्ये आहेत. महाराष्ट्र, हरियाणा आणि दिल्लीमध्ये भाजपाच्या विजयामुळे निर्माण झालेल्या गतीवर स्वार होऊन एनडीएनं बिहारमधील 243 पैकी 225 जागा जिंकण्याचं लक्ष ठेवलंय. मात्र राजकीय विश्लेषकांच्या मते भाजपासाठी आगामी निवडणूक आव्हानात्मक असणार आहे, कारण आरजेडीचे युवा नेते आणि माजी उपमुख्यमंत्री तेजस्वी यादव यांनी राज्यातील बेरोजगारीचा मुद्दा उपस्थित केलाय. याशिवाय सत्ताधारी पक्षाला सत्ताविरोधी लाटेचा सुद्धा सामना करावा लागू शकतो. आरजेडीचे संस्थापक लालू प्रसाद यांनी औपचारिकपणे त्यांचे उत्तराधिकारी म्हणून तेजस्वी यादव यांना पुढे आणलं आहे. गेल्या काही महिन्यांपासून तेजस्वी हे राज्यातील विविध विधानसभा मतदारसंघांचा दौरा करतायत. पक्षातील कार्यकर्त्यांच्या भेटीगाठीसह ते मतदारांच्या समस्या सुद्धा समजावून घेतात. इतर राज्यांमधील निवडणुकांवर प्रभाव टाकणाऱ्या योजनांच्या धर्तीवर आरजेडीनं बिहारमध्ये माई बहन मान योजना आणण्याची घोषणा केली आहे. या योजनेअंतर्गत महिलांना दरमहा 2500 रुपयांची आर्थिक मदत देण्यात येणार आहे. काँग्रेसनं बिहारच्या निवडणुकीवर आतापासूनच लक्ष केंद्रित केलेलं आहे.
लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी 5 फेब्रुवारी रोजी दिल्लीत मतदानाच्या दिवशी पाटण्याला भेट दिली होती. रोजगार निर्मिती आणि राज्यातील स्थलांतर रोखणे यासारखे मुद्दे बिहारमधील विरोधी पक्षांनी उचलून धरलेत. मात्र जेडीयूचे प्रमुख नितीश कुमार यांना सत्ताविरोधी लाटेचा सामना करून अनेक वर्षांपासून बिहारवर वर्चस्व गाजवलेलं आहे. परंतु राजकीय भूमिकेमुळे त्यांची विश्वासार्हता काही प्रमाणामध्ये कमी झाली आहे. दरम्यान बिहारमध्ये लालू प्रसाद यादव यांच्या राजवटीतील काही मुद्द्यांमुळे अजूनही काही जण नितीश कुमार यांच्या सरकारलाच प्राधान्य देत आहेत. त्यावेळी बिहारमध्ये फक्त यादवांचं वर्चस्व होतं आणि कायदा सुव्यवस्था बिघडलेली होती, असं आजही अनेकांना वाटतं. एनडीएची सत्ता आल्यानंतर राज्यातील गुन्हेगारीला मोठ्या प्रमाणात आळा बसला, असं जेडीयूच्या एका नेत्यानं सांगितलेलं आहे. भाजपाने बिहारच्या निवडणुकीची जबाबदारी विनोद तावडे यांच्याकडे सोपवली. गेल्या 11 वर्षामध्ये भाजपनं उत्तर भारतात चांगलं बस्तान बसवलंय. मात्र तरीही बिहारच्या मुख्यमंत्री पदानं पक्षाला हुलकावणी दिलेली आहे. बिहारचे मुख्यमंत्री भाजपला मिळाल्यास उत्तर भारतातील पक्षाच्या सत्तेचं वर्तुळ पूर्ण होईल. हीच बाब लक्षात घेता नुकत्याच पार पडलेल्या केंद्रीय अर्थसंकल्पातही बिहारला झुकतं माप देण्यात आलं आहे. भाजपने विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बिहारमध्ये मखाना मंडळाची स्थापना, अन्न प्रक्रियेसाठी राष्ट्रीय संस्था पाटणा, आयआयटीतील वसतिगृह, अन्य सुविधांमध्ये सुधारणा, नवीन विमानतळ, पाटणा विमानतळाचं विस्तारीकरण आणि कोशी कालवा प्रकल्पाला अर्थसहाय्य दिलेलं आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी मिथिलांचल, कोशी आणि सीमांचल या बिहारमधील 3 विभागांमध्ये मोठ्या प्रमाणावर लागवड होणाऱ्या मखाण्यासाठी स्वतंत्र मंडळाची घोषणा केली होती. या माध्यमातून सरकारी योजनांचा फायदा तसेच शेतकऱ्यांना प्रशिक्षण देण्यात येणार आहे. पूर्व भारतातील अन्न प्रक्रिया उद्योगाला चालना देण्यासाठी National Institute of Food Technology Entrepreneurship and Management ही राष्ट्रीय संस्था बिहारमध्ये स्थापन करण्यात येणार आहे. उडान योजनेअंतर्गत राज्याची भविष्यातील गरज लक्षात घेता बिहारमध्ये नवीन विमानतळे उभारली जाणार आहे. याशिवाय पाटणा विमानतळाचं विस्तारीकरण करण्यात येणार आहे. बिहारमध्ये सध्या नितीश कुमार यांच्या नेतृत्वाखाली मंत्रिमंडळात 30 मंत्री आहेत, ज्यामध्ये भाजपकडे 2 उपमुख्यमंत्र्यांसह 15 मंत्री आहेत, तर जेडीयूकडे 13 मंत्री आहेत. याशिवाय केंद्रीय मंत्री जीतन राम मांझी यांच्या नेतृत्वाखालील हिंदुस्थानी आवाम मोर्चा पक्षाचे सुमित कुमार सिंह यांच्याकडे मंत्रीपद आहे. बिहारच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्र्यांची संख्या जास्तीत जास्त 36 असू शकते. बुधवारी 7 मंत्र्यांचा शपथविधी सोहळा पार पडल्यानंतर एनडीए सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार पूर्ण झाला आहे. या सातही मंत्र्यांना नेमकी कोणती खाती देण्यात येणार याची माहिती अद्याप समोर आलेली नाही. एकंदरीत बिहारमधील आगामी विधानसभेची निवडणूक चुरशीची होणार आहे. या निवडणुकीमध्ये भाजपा बाजी मारणार की विरोधी पक्ष सत्ता हिसकावून घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि आमच्या वनइंडिया मराठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.